कळंब तालुका आंबेगाव येथील कमलजा देवी प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आणि आदर्श जिल्हा परिषद शाळा कळंब या शाळेमध्ये दहीहंडी महोत्सव गोकुळाष्टमी सणाचं औचित्य साधून लहान बालचिमुकल्यांनी दहीहंडी महोत्सव साजरा केला. यावेळी लहान मुलांनी श्रीकृष्ण आणि राधेची वेशभूषा परिधान करून उपस्थितांची मने जिंकून लक्ष वेधून घेतले. यावेळी शाळेमध्ये दहीहंडीच्या गाण्यावर चिमुकल्यांनी ताल धरत दहीहंडी फोडण्याचा आनंदोत्सव साजरा केला. इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मराठी सण आवर्जून साजरे केले जात असल्याचे कमलजादेवी प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष माजी उपसरपंच गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव आणि सचिव ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे यांनी सांगितलंय. सदर दहीहंडी महोत्सव यशस्वी होण्यासाठी शिक्षिका शीतल रामकर, आदिती चिखले, स्वाती भालेराव, सनाह शेख, मदतनीस जयश्री भालेराव, सुरेखा दळवी यांनी विशेष प्रयत्न केलेत. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालक व विद्यार्थी दहीहंडी महोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या सर्व शिक्षकांनी व पालकांनी दहीहंडी महोत्सवासाठी यशस्वी प्रयत्न केले. यावेळी कमलजादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अरुण जोशी सर यांनी सदर उपक्रमात उपस्थित राहून शाळेतील शिक्षिका व बालचमूंचं कौतुक केलंय. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, कळंब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.